सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे Akshaya tritiya. Akshaya tritiya हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आपण समजतो. या दिवशी केलेल्या कार्याला अक्षय असे रूप लाभते. तर मी या दिवशी काय काय करते आणि pitaranchi seva कशी करते हे आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यावर सबस्क्राईब, लाईक करायला अजिबात विसरू नका. तर या दिवशी दान, होम, जपजाप, pitaranchi seva व तर्पण अशी कार्य केली जातात व त्या कार्यांना अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारे असे मानले जाते. याच दिवशी परशुरामाचा देखील जन्म झाला आहे. त्याचप्रमाणे या दिवशी लक्ष्मी आणि विष्णूच्या पूजेला देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. तसेच धनसंपत्ती, सुख, समृद्धी, शांती घरात नांदत राहते. याच दिवशी सोने, चांदी, नवीन वस्तूंची खरेदी करणे, नवीन घर घेणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, तसेच गृहप्रवेश, वास्तुशांती यांसारखी शुभकार्य देखील केली जातात. तर इथे मी सुद्धा विष्णूची आणि आपल्या लक्ष्मीची सेवा करणार आहे. तर सर्वप्रथम मी त्यांना अभिषेक घातला आहे आणि त्यांना त्यानंतर त्यांची सेवा करणार आहे. आज केलेलं जे काही आपण सेवा करणार आहोत हे अनंत काळ टिकून राहतं. त्यामुळे आज बरेच जण अशी सेवा करत असतात. तर मी आता त्यांची सेवा करणार आहे. आता फूल, आज फूल तर वाहिलेच आहे, पण तुळस तुळससुद्धा मी आज विष्णूला वाहिलेली आहे. आता मी आधी पूर्ण पूजा करून घेतली होती, त्यानंतर गणपतीची सुद्धा पूजा केली आणि मग या सेवेला मी सुरुवात करणार आहे. तर या सेवेमध्ये आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त आज किंवा लक्ष्मी स्तोत्र अशा काही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जी करता येईल ते तुम्ही करू शकता. जेवढं जमेल तेवढं आज तुम्ही हे जप म्हणा, मंत्र म्हणा म्हणायचे आहेत. तर त्याचप्रमाणे आता अक्षय तृतीयेला pitaranchi seva करणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्या कर्त्या पुरुषाचे, ज्या कोणी कर्त्या पुरुषाचे आई किंवा वडील मृत पावले आहेत त्यांनी ही सेवा करायची असते. तर मी ही सेवा कशा प्रकारे करते हे आपण पाहूयात. तर हे आम माझे मिस्टर आहेत, तर मिस्टरांनी म्हणजे घरातल्या तुमच्या कोणताही जो कर्ता पुरुष आहे तर त्याचे जर आई किंवा वडील कोणी गेले असेल तर त्यांच्याकडनं ही थो पूजा करून घ्यावी. तर प सर्वप्रथम पाटावरती पांढरं वस्त्र अंथरा, शक्यतो पांढरं घ्या आणि त्यानंतर फोटो व्यवस्थित स्वच्छ करून त्यांना बुक्का, आता सासरे त्यांना बुक्का लावला आहे आणि माझ्या सासूबाई ह्या सुवासिनी गेलेल्या आहेत, त्यामुळं त्यांना हळदी कुंकू वाहणार आहे. तर मिस्टरांना शॉप ओपन करायला जायचं असतं सकाळी, तर मी त्यांच्याकडून पहिले फोटोची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर ते जाणार आहेत, त्यामुळे मी फोटोची पूजा त्यांच्याकडून करून घेतली आहे. बाकीची पूजा मी तुम्हाला करून दाखवणारच आहे. तोपर्यंत ते गेल्यानंतर मी हे जे आंबे असतात ना, हे पाणी टाकून ठेवायचे. स्वच्छ तर होतातच, पण ते जे काही आतून असे गरम झालेले असतात, आपण गवतामध्ये ठेवलेले असतात, तर ते नॉर्मल होतात, त्याने आंबा बाधतसुद्धा नाही. त्यामुळे तसे ते अर्धा तास ठेवायचे. त्यानंतर मी आमरस काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये वेलची पूड टाका, जायफळची पावडरसुद्धा टाकू शकता, त्याच्याने पण आंबा बाधणार नाही. ज्याला त्रास होतं आंबा रस खाल्ल्याने, आमरस खाल्ल्याने, तर तो बाधणार नाही. तर हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मी, कारण आज आमच्याकडे आमरस पुरीचाच नैवेद्य दाखवला जातो पितरांना. सर्वप्रथम पितरांना आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग आंबे खायला सुरुवात करायची, अशी काही ठिकाणी प्रथा असते. तर मी स्वयंपाक करून घेते, कारण की बारा वाजल्यानंतर हा प्रसाद नैवेद्य आम्हाला दाखवायचा असतो बारा नंतर, तर तो मी करून घेते आहे. हा झालेला आहे माझा पूर्ण नैवेद्य. हे पहा, हे सगळं कुरडई, पापडी, आंबरस वगैरे सगळं करून झालेलं आहे पूर्ण प्रसाद. त्यानंतर आता मी पुढची पूजा करणार आहे. तर ही जी महत्त्वाची पूजा असते ही तुम्ही साडे अकरा नंतर करून घेऊ शकता, साडे अकराच्या दरम्यान. तर हा आहे करा, याला करा म्हणतात. हा लाल आहे जो करा तो पुरुषांसाठी आणि हा जो आहे काळा करा हा स्त्रियांसाठी असतो. ज्या सुवासिनी गेलेल्या आहेत त्यांच्यासाठीच हा काळा करा वापरला जातो.
तर मी आता त्यांची पूजा दाखवणार आहे. तर खाली सर्वप्रथम डिश ठेवलेले आहेत मी. ह्याला अष्टगंध आणि बुक्का यांचे यांच्या ओढायच्या आहेत रेघा. तर त्या वरतून खाली अशा ओढायच्या आहेत. आणि आपण जेव्हा कलश वगैरे मांडतो देवांसाठी तर ते खालून वरती असं करायचे आहेत, बोटं ओढायचे आहेत. तर ह्या मी ओढून घेतल्या आणि ह्या ह्या लाल कऱ्याला पुढे असं होल असतं, ते आपल्यासमोर करायचं आहे. ही जो काळा करा आहे त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याचे पाच बोटं ओढून घ्यायचे आहेत आपल्याला. स्त्री ही स सुवासिनी गेली असेल तरच त्यांचा करा मांडला जातो, अन्यथा नाही. तर माझ्या सासूबाई ह्या सुवासिनी गेल्या आहेत आणि त्यामुळं मी ह्या पण करा मी पूजते. तर हे दोन्ही करे असे पूजून घ्यायचे आहेत आणि मांडून ठेवायचे आहेत. हा करा मी आदल्या दिवशी दोन्ही धुवून पाणी टाकून ठेवले होते, कारण ते पाजरत असतात. मग आता त्याच्यासाठी खालीसुद्धा मी डिश ठेवलेले आहेत, ते दिवसभर पूजा म राहणार आहे, त्यामुळं ते पाजरत राहणार आहेत. त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे, अगदी पूर्ण भरायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यावरती आंबा मांडायचा आहे. आंब्याचं देठ वरती करायचं आहे, देठाची बाजू. आता मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे सासूबाईंना आणि जे स सासरे आहेत त्यांना बुक्का लावून घेणार आहे. आता दिव्याची तयारी करणार आहे मी, दिवा पण ठेवणार आहे समोर. आता या दोन्ही कऱ्यांना आपण फूल पण वाहून घेऊयात. तर प्रत्येक ठिकाणी काही वेगवेगळ्या पद्धती असतात. प्रत्येक गावी कोणाच्या घरात जशी पद्धत आहे पूर्वीपासून चालत आलेली तसंच तुम्ही करा. आता माझ्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये अशीच पद्धत आहे, असाच करा वगैरे पूजला जातो, तर मी तशीच करणार आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल तीच तुम्ही करा.
आता नमस्कार करायचा आहे आणि आपल्या सर्व पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांचा आत्मा शांत व्हावा अशा अशी प्रार्थना करावी. आणि त्यानंतर आता आपण नैवेद्य पण दाखवणार आहोत. तर मिस्टरांना बोलून घेतलेलं आहे, कारण बारानंतर हा नैवेद्य दाखवायचा असतो. तर त्यांच्यासमोर असा नैवेद्य ठेवलेला आहे दोघांना वेगवेगळा. त्यानंतर वरती कावळ्याला नैवेद्य केलेले आहे दोन. त्यानंतर तुम्ही गाईलासुद्धा देऊ शकता हा नैवेद्य. आता ही आपली पूजा पूर्ण झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला हे नक्की सांगा. बाय.